गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयाचा इयत्ता चौथीसाठीची जी प्रश्नपत्रिका आहे, पूर्वतयारी सराव चाचणी क्रमांक 3 ह्याची 21 तारखेला झालेल्या पेपर मधल्या 25 प्रश्नांचा भाग पाहत आहोत. ठीक आहे, 1 ते 26 प्रश्न आपण पहिल्या भागात बघितलेले आहेत 50 पर्यंतचे. आज आपण 51 ते 75 चे प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, 51 ते 75 तुमच्या समोर प्रश्न आहेत, प्रश्नांना सुरुवात करू. 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्ही जर आधीचे प्रश्न केलेले नसतील, अभ्यासले नसतील तर तो भाग बघा आणि तो सोडवा. ठीक आहे, चला, ही प्रश्नपत्रिका तुम्हाला या व्हिडिओच्या खाली सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध आहे. 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 5 तास 25 मिनिटे. ओके, 5 तास 25 मिनिटे म्हणजे किती मिनिटे? 5 तास 25 मिनिटे म्हणजे किती मिनिटे सांगा, किती मिनिटे? बघा, 5 तासाचे 5 एका तासामध्ये किती मिनिट असतात? 1 तास म्हणजे 60 मिनिटे. ठीक आहे, मग 5 गुणिले 60 केलं तर किती होईल? 300, 6 पंचे 30, 300. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये हे 25 मिनिटं मिळवायचे, किती होता तो? 325 मिनिटे आहे का उत्तर? 325 मिनिटे आहे. यस, व्हेरी गुड, बरोबर. चला पुढचा प्रश्न बघू. ठीक आहे, चला आता आपल्या समोर 52 नंबरचा प्रश्न आहे. खालील पर्यायात गटात न बसणारा महिना ओळखा. चला सांगा कोणता महिना बसत नाही, काय कारण आहे त्याचं? व्हिडिओच्या खाली उत्तर टाकायचे, काय कारण आहे, काढा आणि शोधा. जानेवारी महिन्यातले दिवस किती असतात? 31. जुलैमध्ये 31, डिसेंबरमध्ये 31, एप्रिलमध्ये 30. आलं उत्तर किती आहे? ऑप्शन नंबर 3. उत्तर काय आहे? दिवसांवरनं फरक होता गटात न बसणारे. 31 तारखेचे महिने त्यांनी एका बाजूला घेतले होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. 720 रुपये 12 जणात समान वाटले. काय किती सोपा प्रश्न आहे. 720 रुपये 12 जणात वाटले, भागाकार करायचा आहे. 720 रुपये 12 जणात वाटले, 12चा पाडा म्हणा आणि समान वाटा. वाटणे म्हणजे तुकडे करणे, बरोबर. प्रश्नामध्ये काय दिले? वाटले म्हणजे तुकडे केले. प्रत्येक तुकडा करायचा असेल समान भागायचं तेवढ्याला. मी एवढं हे बोललो, एवढं याच्यात उत्तर झालं असेल 12 सक 72. ठीक आहे, वजाबाकी केली, 0 0, हा वरचा हा इथला 0 देऊन टाकला. 60 रुपये प्रत्येकी आले का? यस, व्हेरी गुड. 53चं उत्तर आहे 60. ठीक आहे, पुढचा प्रश्न.
4 डझन व 4 ग्रोस किती डझन? 4 डझन व 4 ग्रोस म्हणजे किती डझन? आता आधी मला सांगा, एक ग्रोस म्हणजे किती डझन? एक ग्रोस म्हणजे किती? तर एक ग्रोस म्हणजे 144 कागद. 144 कागद म्हणजे किती डझन? 12चा वर्ग, बरोबर? म्हणजे 12 गुणिले 12 म्हणजे हे 12 झाले, बरोबर? ओके, चला काढा उत्तर किती येत आहे. ठीक आहे, आपल्या पुढे ग्रोसचं उदाहरण आहे. हा, ग्रोसचं तुम्ही काढलं असेल तर सांगा किती उत्तर येतंय तुमचं. चला काढा किती उत्तर येतंय बघा. बघा इथं 144 होतात 12 डझन. ठीक आहे, मग हे 12 अजून परत आपल्याला एक ग्रोस झाला, आता 4 ग्रोस सांगितला, त्याचे 12, हे 12 आणि हे 12 किती झाले 48. अधिक आपल्याला दिलेले आहेत 8, हे मिळून होतात 8 आणि 8 16, 56 डझन. 56 डझन आले लक्षात? एक ग्रोस म्हणजे 144 कागद लक्षात ठेवा. 144 कागद म्हणजे 12 डझन, कारण 12ला 12 गुणलं, 12 गुणिले 12 केलं तर 144 येतात. मग जर एक असं 12 असेल त्याला 4 ने गुणलं तर होतात 48, 48 आणि 8 मिळवले तर होतात 56. हे आपलं उत्तर आहे. ओके, ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. घड्याळाचा तास काटा 6 व 7च्या मध्ये आहे व मिनिट काटा 6च्या वर आहे. बघा आता आपण घड्याळ काढू, 6 व 7च्या मध्ये काटा आहे. ठीक आहे, इथं 12, इथं 3, इथं 6 आणि इथं 9. मग 6 व 7च्या मध्ये काटा आहे. ठीक आहे, कोणता काटा आहे हा? तास काटा. ठीक आहे, इथं लिहितो तास काटा. व मिनिट काटा 6 वर आहे, मिनिट काटा इथं 6 वर आहे. म्हणजे काय झालं, हा 6 व 7च्या मध्ये म्हणजे इथं 6 वाजून पुढे गेलेले आहेत आणि मिनिट काटा काय दाखवतो 30 मिनिटं, 60 वर 6 वर असल्यामुळे म्हणजे 6 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत. आहे का? आहे. ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आहे. ओके, व्हेरी गुड. चला ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न बघू. आरोहीने बाजारातून 4 किलोग्रॅम 400 ग्रॅम फ्लावर, आरोहीने काय केलं, 4 किलोग्रॅम आणि 400 ग्रॅम फ्लावर आणला व अर्धा किलो टोमॅटो. हा आता अर्धा कसा लिहायचा बघा, 0.500 लिहायचा अर्धा, आणि 1 किलोग्रॅम बटाटे एक असा लिहायचा, 1 2 3, ठीक आहे, आणि 200 ग्रॅम लसूण 200 ग्रॅम असा लिहिला. मांडणी केली तर एकूण किती भाजी खरेदी केली? विद्यार्थी चुकतात कुठं ते सांगतो. 4 किलो 400 ग्रॅम लिहितात, 1 किलो लिहिताना हे 3 शून्य टाकायचे आणि त्याच्यानंतर हे 200 ग्रॅम आहे. जे ग्रॅम आहेत ना ते दशांश चिन्हाच्या पलीकडे लिहा. अर्धा किलो येतो असा लिहा, 1.5 किलो असेल तर तो असा लिहा, 2.5 किलो असेल तर तो असा लिहा.
हे तुम्हाला मी समजून सांगतोय. म्हणजे ग्रॅम असतील तर ते किलोच्या पुढे फक्त तेवढे टाका. इथं 0, इथं 0, इथं 0, इथं 0, बेरीज करा. किती झाले? 9 आणि 11, एकाला हातचा 4 आणि 1 5 आणि 1 6, 6 किलो 100 ग्रॅम आहे का? ओ यस, व्हेरी गुड. 6 किलो 100 ग्रॅम आहे. म्हणजे चौथीचा पेपर आपण सोडवत आहोत. ही उदाहरणं जवळजवळ पाचवीच्या टप्प्यातली आहेत, थोडी सोपी आहेत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे आपल्या पुढे 57 नंबरचा. 2016 मध्ये गांधी जयंतीला रविवार आहे. ओके, महात्मा गांधी जयंती आहे. ठीक आहे, कधी आहे? 2016 रविवार. ओके, चला तर नाताळ कोणता? नाताळ कोणता सांगा, उत्तर काढून सांगा. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. नसेल तर आता पुढे जाऊ. याचं सूत्र आहे म म गाना. म म गाना म्हणजे काय? महात्मा गांधी जयंती किंवा मगाना, बरोबर? म म गाना म्हणजे म म्हणजे महात्मा गांधी जयंती, ठीक आहे, आणि गा म्हणजे काय? गांधी जयंती. त्याच्यानंतर एक महाराष्ट्र दिन आणि नाताळ, या तिघांना जो एक वार असतो तो समान असतो. तिन्हींचा वार आहे तो समान. मग इथं आपल्याला सांगितलंच गांधी जयंतीला रविवार, मग नाताळाला रविवार. Okay, very good. मग या 57चं उत्तर आहे रविवार. 58वा प्रश्न खूप सोपा आहे, खूप सोपा आहे. हे कोण मोजायचे मी खूप छान घटक घेतलेले आहेत. मी तुम्हाला दुसरं समजून सांगतो, मग तुम्ही त्याचं उत्तर द्या. बघा आता काय आहे, ह्याला काय करायचं, क्रमांक द्यायचा 1 2 3 4 आणि ह्या 1 2 3 4 ची बेरीज करायची. 1 2 3 आणि हे 10, 10 कोन बसतात. हेच हे आहे, ह्याच्यामध्ये दिले 10 कोन, बरोबर? सूत्र टेक्निक आहे. आणखी एक उदाहरण घेऊन समजून सांगतो. आता मी याच्यामध्ये थोड्या जास्त रेषा मारतो. ओके, जास्त रेषा मारतो. हा बघा, आता आपण आपल्या समोर आणखी एक उदाहरण घेतलंय, त्याच्यात ना नंबर देऊ. हे असे कोण असले तरी काळजी करायचं नाही, ह्याला क्रमांक द्यायचे 1 2 3 4 5. ही क्लुप्ती किंवा सूत्र समजून घ्या आणि याची बेरीज करा. 1 2 3 4 आणि 5 यांची जी बेरीज आहे ना तेवढेच कोण असतात. 1 हे 3 6 4 10 5 15. अशा आकृतीमध्ये 15 कोन येतात, त्याच्या बाहेरचे येत नाहीत. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू.
पुढचा प्रश्न आपण बघत आहोत, 59 क्रमांकाचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर तुम्ही निरीक्षण करायचं आणि काढायचं. खूप सोपा प्रश्न आहे. बघा, तुम्ही झूम करून सुद्धा वाचू शकता. खालील आकृतीबंधाचे निरीक्षण करून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा आकृतीबंध पूर्ण करणारा योग्य पर्याय निवडा. कोणता आहे? 9 18 डॅश डॅश 36 45 54 63. आता आपण काय करतो, याच्यामध्ये बेरीज करून बघतो, त्याच्यानंतर वजाबाकी करून बघतो, गुणाकार करतो. कमी होत असेल तर इथं वाढत चालली, मग वाढत चालली म्हणजे काय होतंय, बेरीज किंवा गुणाकार. ओके, मग याच्यामध्ये काय, मग बघा बरं, हा तर सरळ सरळ पाडा आहे, खूप सोपा प्रश्न आहे, सरळ पाडा आहे. ऑप्शन नंबर 4, 9 1 9, 9 2 18, 9 3 27. ठीक आहे, चला पुढचं 60 नंबरचा प्रश्न बघू. एका आयताची लांबी 9 सेंटीमीटर आहे, एका आयताची लांबी 9 आहे आणि रुंदी 8 सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती? ठीक आहे, आता क्षेत्रफळ काढायचे. आपण परिमिती शिकलेलो आहोत, सगळ्या बाजूंची बेरीज करणे म्हणजे परिमिती काढणे. याच्यामध्ये तुम्हाला क्षेत्रफळ काढायचे. व्हिडिओ पॉज करायचा, स्टॉप करायचा आणि वहीमध्ये सूत्र घेऊन सोडवायचे आणि मग उत्तर काढायचे. चला व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा, कर चालू. बघा, तुम्ही उत्तर काढला असेल तर आपण चेक करू. मी आधी सूत्र समजून सांगतो. आयताचं जे क्षेत्रफळ आहे, आयताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे. व्यवस्थित इथं तुमच्याकडे वही असेल अशी अपेक्षा करतो आणि त्याच्यामध्ये उत्तर तुम्ही लिहून घ्यायचंय. आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. खूप सोपं आहे, इतकं सोपं आहे. आता मी 2-3 उदाहरणं देणार आहे, याच्यानंतर <clears throat> दोन्ही तिन्ही उदाहरणांमध्ये आपण सराव करून घेऊ. लांबी गुणिले रुंदी इतकं क्षेत्रफळाचं सूत्र आहे. आता एवढं जर सोपं असेल तर तुमचं उत्तर लगेच तयार होईल. हा तुमचा आयत आहे, काय दिलंय, लांबी किती आहे 9 सेंटीमीटर आणि रुंदी किती आहे 8 सेंटीमीटर. तुमचं उत्तर तयार झालेलं असेल, पर्याय तुम्हाला दिसेल. काय आहे उत्तर सांगा, किती सोपं आहे बघा. 8 गुणिले 9 हेच लिहायचे. लांबी किती आहे 9, रुंदी किती आहे 8, हे सेंटीमीटर, हे सेंटीमीटर, 9 8 72 सेंटीमीटर. सूत्रांचा कागद तयार करा, खिशामध्ये ठेवा. आता मी जवळजवळ 4 ते 5 सूत्र तुम्हाला लिहून देतो, ठीक आहे, ओके. आणि सराव पण घेतो याच प्रश्नपत्रिकेत. <clears throat> आयताचं सूत्र लिहिलं आपण, लांबी गुणिले रुंदी, मग त्याची लांबी टाकली, रुंदी टाकली आणि गुणाकार केला. 72 याच सेंटीमीटर हे आलं, चौरस सेंटीमीटर येतं, ठीक आहे, स्क्वेअर मध्ये. ओके. मग आता आपण याच्यावरनं दुसरं उदाहरण, हे उत्तर काढलं, पण आयताचाच आणखी एक घेऊ, आयताचं क्षेत्रफळ आणखी एक सूत्र घेऊ त्याचं. हा, काय सांगितलंय, ला गुणिले रू. आता मी छोटं केलं लारू, लांबी गुणिले रुंदी, ठीक आहे. आयताचं क्षेत्रफळ बरोबर लारू, लांबी गुणिले रुंदी. समजा एका आयताची जी लांबी आहे ती आहे 15 सेंटीमीटर आणि रुंदी आहे 10 सेंटीमीटर, तर क्षेत्रफळ काय येईल?
आयताची लांबी आहे 15 सेंटीमीटर, ला आहे 15 सेंटीमीटर आणि रू आहे 10 सेंटीमीटर. तर त्याचं क्षेत्रफळ येईल किती येईल? क्षेत्रफळ म्हणजे काय आणि परिमिती म्हणजे काय ते पण समजून सांगतो. ठीक आहे, किती आलंय? 150 सेंटीमीटर. किती येत आहे? 150 सेंटीमीटर. ओके, आता इकडे बघा क्षेत्रफळ म्हणजे काय ते सांगतो. समजा या आयतामध्ये तुम्हाला फरशी टाकायची आतमध्ये, इथं फरशी टाकायची, अशी आपण टाकतो की नाही घरी फरशी टाकतो बघा, हा ही एक खोली आहे 15 बाय 10ची किंवा गाळा आहे दुकानाचा आणि त्याला क्षेत्रफळ टाकायचं म्हणजे आतलं माप आहे ना, आतलं माप हे माप एवढं आहे, बरोबर, हे माप एवढं आहे. आणि एक फरशी जर असेल 1.5 बाय 1ची, 1.5 फूट बाय 1 फूटची किंवा सॉरी 1.5 बाय 1ची छोटी, तर ते किती बसतील ते माप आपल्याला ह्याच्यातनं निघतं. हे आतला जो एरिया आहे, तुम्ही आता ज्या रूम मध्ये अभ्यास करत असाल त्या रूम मधलं जे फ्लोरिंग आहे त्याला क्षेत्रफळ म्हणतात. काय म्हणतात? क्षेत्रफळ. आणि दुसरी गोष्ट याच उदाहरणावर आणखी एक सांगतो, आयताची परिमिती. आयताची परिमिती, ठीक आहे. परिमिती म्हणजे काय? हा जो आयत आहे समजा असा, ह्याला बाहेरची जी बाजू आहेत ना, सगळ्या बाहेरच्या बाजू, यांची एकत्रित लांबी म्हणजे परिमिती, यांची एकत्रित बेरीज म्हणजे परिमिती. कसं ते पण सांगतो. समजा हे 10 आहे आणि हे 8 आहे, ठीक आहे, तर हे किती असेल? 10 आणि हे किती असेल? 8. आयताच्या परिमितीसाठी त्याच्या चारही बाजू लागतात, या सगळ्या बाजूंची बेरीज करा, त्याची परिमिती येते. परिमिती म्हणजे कंपाऊंड टाकायचं. समजा मी असं म्हटलं की एक आयत आहे, आयताच्या मापाचं गार्डन आहे आणि त्याची परिमिती, त्याला कंपाऊंड टाकायचे, तर त्याची परिमिती किती, किती कंपाऊंड लागेल? हे 10 फूट आहे, 10 फूट, आणि हे 8 फूट आहे आणि हे पण 10 फूट आहे. फीट लिहिले FT, FT म्हणजे फूट, ठीक आहे, फीट. हा, तर आता ह्याचं सगळ्या याचं काय परिमितीचं सूत्र आहे, सर्व बाजूंची बेरीज कोणत्याही आकृतीचं, त्रिकोण असेल, चौकोन असेल, पेंटामिनो असेल, षटकोन असेल, हेक्झागॉन असेल, ऑक्टागॉन असेल, अष्टकोन असेल, सगळ्या बाजूंची बेरीज. बहुभुजाकृती असेल तरी सर्व बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. ठीक आहे, हे सूत्र परिमितीचं. परिमिती लक्षात ठेवताना कंपाऊंड लक्षात आणायचं, आपल्याला कंपाऊंड घालायचे, फरशी नाही टाकायची. फरशी असेल तर क्षेत्रफळ. मग आता याच्यामध्ये परिमिती काढायची, सगळ्या बाजूची बेरीज करा. बाजू किती आहे? 4. ठीक आहे, मिळवा 10 अधिक 10 अधिक 8 अधिक 8. ही बेरीज म्हणजे तुमचं परिमितीचं सूत्र आहे. सगळ्या बाजूची बेरीज म्हणजे परिमिती. किती सोपं आहे बघा बरं. <clears throat> 10 10 20, 8 8 16, 20 आणि 16 किती झाले? 36, 36 सेंटीमीटर फूट आलं. ओके, 36 फूट. ठीक आहे, ही झाली आयताची परिमिती. आता दुसरी गोष्ट, पुढचा प्रश्न बघू. तुमच्या समोर पुढचा प्रश्न आहे, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेला काय म्हणतात? वर्तुळ आपण याच्यावर खूप छान घटक केलेला आहे, मी आता जास्त खोलात न जाता ही वर्तुळ, हे जरा वर्तुळ वाकलंय, काय हरकत नाही, जरा ते चेमटल्यासारखं झालं, ओके, नो प्रॉब्लेम. तर काय करायचे, सर्वात मोठी जीवा म्हणजे असतो व्यास. हा इथून इथपर्यंत पूर्ण असतो व्यास, वर्तुळाचा व्यास. हिलाच वर्तुळाच्या व्यासाला म्हणतात सर्वात मोठी जीवा. ठीक आहे, हा प्रश्न कायम विचारला जातो, कायम असतो सर्वात मोठी जीवा. ओके, आणि आता एक दुसरा पण सांगतो, दुसरा मुद्दा लक्षात आणून देतो. समजा इथून इथपर्यंत काढलेली बाजू आहे, ह्याला काय म्हणतात तो? ह्याला म्हणतात वर्तुळाची त्रिज्या. काय म्हणतात? त्रिज्या. मग इकडची त्रिज्या आणि इकडची त्रिज्या, समजा इकडची 10 असेल तर इकडची किती असेल? 10. मग दोन त्रिज्या मिळवल्या तर 10 आणि 10 किती होतात? 2 गुणिले त्रिज्या, त्रिज्येला आर म्हणतात, रेडियस 20. ओके, 20 म्हणतात. ठीक आहे, मग एक सांगू शकता का तुम्ही, ह्या 10च्या डबल झाला म्हणजे व्यास झाला. काय झाला? व्यास झाला. हा व्यास, कारण हे इकडे 10 असेल तर हे पण 10 असेल, हे पण 10 असेल. आपलं वर्तुळ थोडं चेमटलंय, ती गोष्ट सोडून द्या, पण 10 आणि 10 बरोबर. म्हणजे त्रिज्या, त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते आणि व्यास हा त्रिज्येच्या डबल असतो, बरोबर. ओके, सर्वात मोठी जीवा कोणती आहे? व्यास. या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे आपलं? व्यास. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. 225 मीटर बाजू असलेल्या चौरस आकृती खेळाच्या मैदानाला 8 वेढे देऊन कुंपण केलंय. पहा बरं किती तार लागेल. आता हे चौरस कृती मैदान आहे, आपण तो प्रश्न पाहिलेला आहे, बरोबर. चौरस, सॉरी हे चौरस आहे ना, चुकलाय थोडा, चौरस नीट काढून घेतो. बघा बरं, चौरस काढला. मग काय सांगितलं, 225 मीटर बाजू आहे, म्हणजे बाजू किती आहे? 225 मीटर. 225 मीटर, 225 म्हणलं 225. एक बाजू आहे. ह्या मैदानाला 8 वेढे द्यायचेत आणि कंपाऊंड टाकायचे. किती मीटर लागेल? 8 वेढे म्हणजे काय आलो, एक वेढा द्यायचा म्हणजे परिमिती काढायची. मग परिमितीचं सूत्र काय? <clears throat> परिमितीचं सूत्र काय काय आहे? चौरसाची परिमिती सांगा, आठवून पहा. सर्व बाबे, सर्व बाजूंची बेरीज. ओके, सर्व बाजूंची बेरीज. आता एक बाजू जर ही आहे तर चौरसाच्या सगळ्या बाजू तेवढ्याच असतात, बरोबर की नाही? सगळ्या बाजूंची बेरीज करायची म्हणजे याला 4 ने गुणा ना, 4 ने गुणलं तरी उत्तर तेवढंच येणार आहे. आता हे 2 मिळवले तर हे होतील 450 आणि हे होतील 900, म्हणजे याचं उत्तर येणार आहे 900. ओके, याचं उत्तर किती येईल? 900.
बरोबर की नाही? दोघांची बेरीज आली 450. याला गुणलं 4 ने गुणलं तर करून पहा. 4 पंचे 20, 2 आले हातचे, 4 दोन्ही 8, 8 आणि 2 10, 10चा 1 आला हातचा, 4 दोन्ही 8 आणि 1 9, एवढा आला एक वेढा. हा किती झाला? एक वेढा, एक वेढा झाला एवढा. आता त्यांनी आपल्याला किती वेढे मारायला सांगितलेत? 9 वेढे. किती वेढे मारायला सांगितले? 9 वेढे, 8 वेढे. किती वेढे आहेत? 8. मग ह्या तुमच्या 900ला गुणिले 8 करा बरं. 0 0 9 8 72. एवढं माप आहे का? एवढं माप आहे का? हो, यस. हे काय 7200 मीटर. ओके, 7200 मीटर आले. म्हणजे आपण परिमितीचं उदाहरण समजून घेतलं, वरती परिमिती काढली आणि त्याच्यावर आधारित एक प्रश्न सुद्धा बघितला. ओके, हा घटक तुम्हाला आवडला असेल तर पुन्हा याला लाईक करा, कारण याच्यामध्ये आपण सूत्र ते घेतलेले आहेत. ठीक आहे, काय काय घेतले याच्यात आपण? परिमितीचे सूत्र बघितले, आयताचे, चौरसाचे आणि सगळ्या बाजूंचे, कंपाऊंडचे. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ओके, चलो पुढचा 63. 8.7 दशांश 8.7 अंश 9 छेद या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर केल्यास अंशस्थानी कोणती संख्या येईल? नीट वाचा, मी इथं मांडलाय, तो मांडायला नको होता आधीच, तुम्हाला मांडायला द्यायला पाहिजे होता. 8 पूर्णांक बरोबर आहे का? हा, 7 अंश आणि 9 छेद याचं काय करायचंय? पूर्णांकयुक्त अपूर्णांकात अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. म्हणजे काय करतो आपण? आपण घेतलेले आहेत सूत्र 8 9 ह्या दोघांचा गुणाकार आणि प्लस हे करा, याने याला गुणा आणि याच्यात मिळवा. किती होतं? 8 9 72 आणि 7 मिळवले, किती झाले? आहे का पर्याय? 8 9 72 आणि 7 79, 79 छेद 9 असा पर्याय आहे का? कुठे आहे? मग त्याच्यातला त्यांनी विचारले अंशस्थानी कोणती संख्या येईल, कोणती संख्या येईल? चला काढा उत्तर, काय आलंय? 79. किती आलं? अंशस्थानी आलेलं आहे 79. ओके, आवडलं उदाहरण? चला आणखी एक उदाहरण असंच सांगतो, आणखी एक उदाहरण घेऊ. 7 पूर्णांक, बघा मी काय म्हणतो, 7 पूर्णांक 3 छेद 5 याचं 7.3/5 याचं अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर करा आणि अंशस्थानी काय येईल ते सांगा. काय करणार आहे? ह्याच्या दोघांचा गुणाकार म्हणजे 5 गुणिले 7 अधिक 3 बरोबर येईल तुमचा अंश. 7 5 35 आणि 3 38 आणि वरचा इथं किती येईल मग 38 आणि छेद तसाच 5. हा झालं त्याचं रूपांतर. खालून याला गुणलं आणि अधिक केलं की ही क्रिया पूर्ण होते. ओके, समजले? चला पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण घेऊ. एका चौरसाची घडण म्हणजे काय? चौरसाची 5 चौरसाची घडण म्हणजे काय? काय आहे सांगा बरं. 64, 64च 5 चौरसाची, हो चौरस आहे, 5 आहे, किती आहे? हा चौरस याची 5ची घडण करायची. पेंटोमिनो काय म्हणतात त्याला? 5 पेंटोमिनो. चौरसाची 5 घडण असतील, 5 घडणी असल्या तर त्याला म्हणतात पेंटोमिनो. ओके, या प्रश्नाचं उत्तर आहे पेंटोमिनो. ठीक आहे, चला 6ची असती तर हेक्झोमिनो, 3ची असली तर ट्रायमिनो. ठीक आहे, हा ते त्रिकोणासाठी. तोटा, तोटा कसा काढतात सांगा बरं, सूत्र काय आहे? तोटा बरोबर, तोटा बरोबर काय? खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा करायची का काय करायचं सांगा. 65चं उत्तर काढा. चला, यस, याचं उत्तर आहे खरेदी किंमत. खरेदी किंमत मधून खकी, खकी मधून विकी वजा करा. खकी हे इथं वाढला, ओके, वजाबाकी करायची, वजा विकी विक्री किंमत बरोबर तोटा. म्हणजे कसा उदाहरण देतो, खरेदी किंमत 3000 असेल, 3000ला एक वस्तू खरेदी करून आणली आणि विकली 2500ला, म्हणजे पैसे मिळाले का गेले? कमी आले. किती कमी आले? 500 रुपये. मग हा 500 रुपये झाला तोटा. काय झाला? तोटा. समजले? ओके, याच्यामधला ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आहे. ठीक आहे, चला पुढचं बघू. <clears throat> रामरावाने 65,870 रुपयांमध्ये एक जुनी मोटार बाईक खरेदी केली व दुरुस्तीसाठी 3000 रुपये घातले. समजा त्याचे 3725 रुपये घातले. त्याने ती बाईक आता कितीला तयार झाली? मग ती बाईक त्याने 58,000 मध्ये विकली. मग आता हे दोघांचे होते, हे घेतली जुनी बाईक खरेदी केली आणि याच्या मिळाल करा बेरीज याच्या आधी 9 8 आणि 7 15, 1 आला हातचा, काय झालं? 5 आणि 1 6, 6 आणि 3 किती झाले? 6 आणि 3 9 आणि हे 6. म्हणजे बाईक कितीला पडली होती? 69,595 रुपयाला. आणि विकली कितीला पठ्ठ्यानी? अरे नुकसान झालंय त्याला 8,560. नुकसान केलं रामराव. ठीक आहे, करा वजा बाकी. उत्तर येईल. उत्तर किती आहे? हे 5, हे 3, हे 0, हे 1 आणि हे 1. 11,000 पाचशे आहे का कुठं? हो साहेब आहे, 2 नंबरला आहे. ओके, आलंय तुमचं उत्तर. व्हेरी गुड. उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करत चला. काय केलं आपण? ही याची एकूण किंमत काढली आपण, एकूण किंमत. आणि एकूण किमतीमधून, या एकूण किमतीमधून म्हणजे ही झाली खकी, वरची काय झाली? ही झाली खकी, आणि त्याच्यातनं विकी वजा केली. आधी सूत्र पाहिलं ना आपण, आणि आलं खाली आलाय तोटा. खाली काय आला? तोटा. रामराव यांनी केलेला व्यवहार तोट्यात गेलेला आहे. ओके, ठीक आहे, चला पुढचं. आता कालावधी वाढतो आहे पण काय हरकत नाही, थोडासा एक प्रश्न घेऊ आणि मग थांबू. 100 पाने असलेल्या पुस्तकाची किंमत पाने 40 पाने वाचून झाली तर किती टक्के वाचून झाली? बघा इथं 100 पानं आहेत, त्यातले 40 वाचून झाले आणि टक्के विचारलेत. किती टक्के हो? 40%. 40% किती टक्के झाले याचे? 40%. ओके, समजा 100 पानं असलेल्या पुस्तकाचे 50 पानं वाचून झाले असते तर किती टक्के वाचून झाले असते? 50%. 100 पानं पुस्तक असलेल्या पानाचं जर 55 पानं वाचून झाले असते किती टक्के झाले असते? 55%. कारण 100 ही फिगरच टक्क्याची, त्याच्यावरच टक्के काढले जातात. उत्तर सोपं आहे. ठीक आहे, <clears throat> okay, चला हा प्रश्न बघू आणि मग थांबू. 68 दर साल दर शेकडा याचा अर्थ काय? आता मी बोलतानाच उत्तर सांगितलं, दर साल दर शेकडा. ठीक आहे, मग दसा दशे दर साल दर शेकडा याचा अर्थ 68. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघून घेऊ. सकाळी 69 9 वाजता शाळा भरते व दुपारी 3 ला सुटते तर शाळा किती तास भरते? आता काय करायचंय, 9 ते 12 पर्यंतची वेळ काढा. किती झाली? 3 तास. आणि पुढचे 12 पासून पुढचे 3 तास, हे 2 तास 25 मिनिटं आहेतच, हे मिळवा. म्हणजे ही किती झाली? 6 तास 25 मिनिटं. आहे का वेळ? यस, 6 तास 25 मिनिटं शाळा झालेली आहे. ठीक आहे, <clears throat> पुढचं <clears throat> घनाला एकूण पृष्ठ किती असतात? जाऊ दे हे 5 प्रश्न, बरं ठीक आहे, 1 2 घेऊन मग थांबू. 70 सांगा उत्तर, घनाला किती असतात पृष्ठ? <clears throat> घनाला पृष्ठ बघा बरं, समजा हे एक असा बॉक्स आहे, असा बॉक्स आहे, याला पृष्ठ किती असतात? हे समोरचं पृष्ठ, हे बाजूचं पृष्ठ, हे त्याच्या बाजूचं, चारही बाजूंचे पृष्ठ किती झाले? 4 पृष्ठ. आणि एक वरचं पृष्ठ हे पाचवं, आणि याच्या खालचं जे असतं बुडाचं ते सहावं, बरोबर? म्हणजे घनाला एकूण पृष्ठ असतात 6. किती पृष्ठ असतात? 6. ठीक आहे. पुढचं 71, 9 सहस्त्र ही संख्या, 9 सहस्त्र ही संख्या खालीलपैकी चुकीची कशी लिहिलेली आहे? 9 सहस्त्र ही संख्या चुकीची कशी लिहिली? आता हा 9000 बरोबर आहे, 9000 एकक बरोबर आहे, आणि 9900 दशक, दशक म्हणजे काय, त्याला 10 ने गुणलं किती होतं? 9000. हे सुद्धा बरोबर आहे आणि हे चुकीचं आहे. 9900 शतक, अहो ह्याला जर 100 ने गुणलं तर याचं 90,000 होईल ना, ते चुकीचं आहे. ठीक आहे, ओके. चलो आता थोडेसे 2-3 प्रश्न राहिलेत, पण आता तुमच्या समोर तुम्ही उत्तर काढू शकता, कारण व्हिडिओचा कालावधी वाढतोय. ठीक आहे. <clears throat> हे प्रश्न, ही प्रश्नपत्रिका तुम्हाला याच्या खाली पाहायला मिळेल, सोडवा. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.